Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आत्तापर्यंत आपण जे व्हिडिओची सिरीज पाहत होतो त्यामध्ये होतं क्रियापदाचा काळ आणि त्याविषयीची आपण पूर्ण डिटेल माहिती आपण व्हिडिओजमध्ये कंप्लीट केलेली आहे. आत्ता आज आपल्याला या व्हिडिओमध्ये काय शिकायला मिळणार आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अशा क्रियापदाचा अर्थ काय आहे. जी क्रिया दाखवणारा शब्द असतो त्याचे वेगवेगळे अर्थ असतात. अर्थ म्हणजे नेमका काय, तर ह्या सर्व गोष्टींचे तसेच या क्रियापदाच्या अर्थाचे किती प्रकार पडतात, कसे प्रकार पडतात आणि का प्रकार पडतात, तर या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया.
नेहमीप्रमाणे आपण जो टॉपिकचा जो मिनिंग आहे, टॉपिकच्या व्याख्येनुसार, संकल्पनेनुसार आपण टॉपिकची सुरुवात करत असतो. तर आजही मग अशा क्रियापदाचा अर्थ म्हणजे नेमकं काय आहे आणि अशा क्रियापदाच्या अर्थाची वैशिष्ट्ये काय आहेत हे आपण त्याच्या व्याख्येद्वारे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. ओके, तर या क्रियापदाचा अर्थ म्हणजे काय, की जेव्हा क्रियापदाच्या रूपावरून काळाचा बोध न होता आज्ञा, उपदेश, कर्तव्य, इच्छा, विनंती, संकेत इत्यादी जे की काय असणार आहेत, इमोशन्स असणार आहेत. मग असे जे आहेत ते बोलणाऱ्याच्या बोलणाऱ्याच्या मनातील हेतू, उद्देश, उद्देश म्हणजेच काय, एक प्रकारचं प्रयोजन हे समजत असते, हे कळत असते, त्याला आपल्या मराठी व्याकरणामध्ये काय म्हणायचं, क्रियापदाचा अर्थ असे म्हणतात. ओके, जेव्हा क्रियापदाच्या रूपावरून काळाचा बोध होत नाही, लक्षात घ्यायचं इथे, जे क्रियापदाचा अर्थ सांगत असतो त्यावेळेस तिथे काळाचा बोध होत नाही. मग तिथे वर्तमान काळ असो, भूतकाळ असो की भविष्यकाळ असो, मग अशा क्रियापदाच्या रूपावरून क्रिया करणारा क्रिया करणारा शब्द हा काळ सांगणार नाही, तर तिथे काय सांगणार आहे, बोलणाऱ्याच्या मनातील इमोशन्स सांगणार आहेत. मग हे इमोशन्स काय असतील, एक प्रकारे आज्ञा असेल, ऑर्डर, उपदेश असेल, कर्तव्य असतील, इच्छा असेल किंवा क्रिया जी आहे त्याची काय असणार आहे, विनंती असेल, संकेत असेल. हे काय असणार आहे, त्या बोलणाऱ्याच्या मनातील हेतू असेल, उद्देश असेल, काहीतरी प्रयोजन असेल. हे जेव्हा त्या क्रियापदाच्या रूपावरून कळते त्यावेळेस त्या क्रियापदाच्या रूपाला क्रियापदाचं काय म्हणतात, व्याकरणामध्ये क्रियापदाचा अर्थ असे म्हणतात. ओके, हे आपण क्रियापदाचा काळ पाहत नाहीत, हे क्रियापदाचा अर्थ आहे आणि अशा अर्थामध्ये काळाचा बोध होत नाही. अशा क्रियावाचक शब्दामधून, क्रियापदामधून काळाचा बोध होत नाही, तर बोलणाऱ्याच्या मनातील इमोशन्स, त्याचा बोलणाऱ्याच्या म-, मनातील उद्देश, प्रयोजन काय आहे हे त्या क्रियापदाच्या स्वरूपावरून आपल्याला समजत असते. अशा वेळेस त्याला मराठी व्याकरणामध्ये म्हणत असतात की क्रियापदाचा अर्थ. ओके, बघा इथे एक क्रियापदाचा अर्थ आहे आणि दुसरं एक आहे विभक्तीचा अर्थ. लक्षात घ्या, मला पहिले या दोन टॉपिकमध्ये प्रत्येक वेळी कन्फ्युजन व्हायचं की क्रियापदाचा अर्थ आणि विभक्तीचा अर्थ. ओके, तर या ठिकाणी लक्षात घ्यायचं की जो विभक्तीचा अर्थ आहे तो यापेक्षा टोटली वेगळा आहे. ओके, आणि खूप डीपली आहे आणि तो व्हिडिओ आपल्या मराठी व्याकरणाच्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला अवेलेबल आहे, तो, तो ते तुम्हाला व्हिडिओ तो मिळून जाईल. ओके, विभक्तीचा अर्थ हा वेगळा आहे, हे क्रियापदाचा अर्थ आहे. मग व्या-, मराठी व्याकरणामध्ये अशा क्रियापदाचे अर्थ किती आहेत, तर असे एकूण क्रियापदाचे अर्थ चार आहेत मराठी व्याकरणामध्ये. कोणकोणते? स्वार्थ क्रियापद, आज्ञार्थ क्रियापद, आज्ञार्थ क्रियापद, विद्यार्थ क्रियापद आणि संकेतार्थ क्रियापद. असं क्रियापद असणार आहे ज्याच्या बोलणाऱ्याच्या मनातील उद्देश सांगणार आहे कोण, क्रियापद सांगणार आहे. मग त्यातून जे प्रकार पडले आहेत, जे डिवायडेशन झालेलं आहे इमोशन्सचं, त्यामध्येही स्वार्थ आहे, आज्ञार्थ आहे आणि विद्यार्थ आहे आणि संकेतार्थ आहे. ओके, तर हे चारही प्रकार आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत राहा, स्किप करू नका. आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. पाहणार आहोत नेमकं स्वार्थ क्रियापद काय आहे. तर बघा, ज्या वाक्यातील क्रियापदावरून केवळ काळाचा बोध होतो, क्रियापदाचा केवळ स्वतःचा अर्थ समजतो. ओके, बघा या अगोदर तर आपण जे व्याख्या बघितली होती त्याच्यामध्ये क्रियापदाचा अर्थ हे काय सांगत होता, काळाचा बोध होत नाही असं सांगत होता आणि बोलणाऱ्याचे बोलणाऱ्याचा उद्देश, बोलणाऱ्याचे इमोशन्स त्यामध्ये त्या क्रियापदावरून आपल्याला कळत होते. पण हे स्वार्थ क्रियापद काय सांगतं की हे स्वार्थ क्रियापद म्हणतं की वाक्यामधील ते क्रियापदाचे जे रूप आहे, क्रिया करणारा जो शब्द आहे तो काय असतो, केवळ काळाचा बोध दर्शवितो आणि क्रियापदाचा केवळ स्वतःचा असा अर्थ असतो. ओके, म्हणजेच इथे बघा, इथे इमोशन्सचं काम नाही आहे, तर इथे फक्त स्वार्थ आहे. स्वार्थ असा आहे की फक्त तो काळ दर्शवितो, स्वतःचा अर्थ दर्शवित असतो. कोण? क्रियापद, म्हणून त्याला स्वार्थ क्रियापद असे म्हणतात. आता यामध्ये फॉर एक्झाम्पल बघा, राजू अभ्यास करतो, तो सहलीला गेला, तो वृत्तपत्र वाचतो. तर या ठिकाणी करतो, गेला, वाचतो या क्रियापदाच्या रूपावरून काय आहे? करला तो हा प्रत्यय आहे. जाणे, जाण्याचं भूतकाळी स्वरूप केलं तर ते काय होतं? गेला होतं, ल प्रत्यय लागलेला आहे आणि वाच धातूला तो हा प्रत्यय लागलेला आहे. आणि स्वार्थ क्रियापद आपल्याला, स्वार्थ क्रियापदाची व्याख्याच आपल्याला अशी सांगत आहे की अशी क्रियापद असते आणि अशी क्रियापद असते वाक्यामध्ये ज्याचा की स्वतःचा अर्थ असतो आणि तो फक्त काळ काळ दर्शविण्याचा काळ दर्शविण्याचा काम करत असतं. ओके, मग असं हे जे क्रियापद आहे ते केवळ काय करत असतं? स्वतःचा अर्थ, स्वतःचा काळ दर्शविण्याचं काम करत असतं. ते एक काय असतं? स्वार्थ क्रियापद. ओके, कळालं? वाक्यामध्ये संकेत सांगितलेला असतो तेव्हा लक्षात ठेवायचं की वाक्यामध्ये काय असणार आहे, जर तर या गोष्टी असणार आहेत, जर तरी या गोष्टी असे, जरी तरी या गोष्टी पण असणार आहेत, जेव्हा, तेव्हा, केव्हा या गोष्टी असणार आहेत जे की एका वाक्यावरून दुसऱ्या वाक्यामध्ये संकेत दर्शविलेला असणार आहे यामध्ये. ओके, मग यामध्ये क्रियापद काय काम करणार आहे तर ते पण पाहू. म्हणजे काय, तर जेव्हा वाक्यातील क्रियापदावरून, बघा क्रियापदावरून अमुक केले असते तर तमुक झाले असते असा जेव्हा संकेताच्या अर्थाचा बोध होतो, एक प्रकारे संकेत मिळतो आपल्याला, म्हणजे असा संकेत मिळतो, समजतो, त्या बेसिसवर काय समजून घ्यायचं की ते काय आहे, संकेतार्थ क्रियापद आहे. म्हणजे वाक्यामध्ये जे क्रियापद आहे त्या क्रियापदावरून काय सांगण्या सांगण्याचा प्रयत्न होणार आहे की अमुक केले असते तर तमुक झाले असते, हे या क्रियापदाच्या रूपावरून आपल्याला कळणार आहे. म्हणजे असा क्रियावाचक शब्द असणार आहे ज्याच्याने काय होणार आहे की एक संकेत दाखवण्याचा अर्थ आपल्याला समजणार आहे, म्हणजे संकेताच्या अर्थाचा बोध होणार आहे. ओके, एक अलर्टनेस असणार आहे. मग यामध्ये फॉर एक्झाम्पल बघा, प्रयत्न केले तर मिळेल. ओके, मिळेल हे क्रियापद आहे. ओके, पाऊस आला तरी सहल जाणारच, इथे पण तरी आहे, इथे तर आहे. आणि जे क्रियावाचक क्रियापद आहे त्याचं स्वरूपही आपण पाहणार आहोत. काही झाले तरी मी करणारच. तर या ठिकाणी जर तरचा तर उपयोग होतोय एक संकेत दाखवण्यासाठी, प्लस जे क्रियापदाचं जे स्वरूप आहे ते कसं आहे, एक संकेत दाखवण्याचा अर्थ करत आहे, संकेत दाखवण्याची समज देत आहे आपल्याला. मिळेल, शक्यता आहे, अशक्यताही हे आहे. ओके, जर तर जाणारच, जाणारच, जर तरच्या गोष्टी आहेत, पण च या एका अक्षरावरून जाणारच म्हणजे क्रियेची जी क्रियेचा जो प्रभाव आहे तो होणारच आहे असं तिथे दर्शविलेलं आहे. पण हे पण कसं आहे, जर तरच्या भावनेमध्ये, संकेताच्या भावनेमध्ये आहे. ओके, दुसरं बघा, करणारच, तर या ठिकाणी जरी तरी तरी हा शब्द वापरलेला आहे, म्हणजेच करणारच हे क्रियावाचक शब्द हा कसा आहे की एक संकेतबोधक आहे. त्याच्यामध्ये अमुक केले तर तमुक होईल अशा संकेताचा बोध या क्रियापदावरून होत असतो. म्हणजेच हे क्रियापद असे आहेत की हे संकेतार्थी क्रियापद आहेत. ओके, समजलं तुम्हाला? यामध्ये या दोन्ही पॉईंट्समध्ये काही डाऊट असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. अर्थ क्रियापदामध्येच काय असणार आहे, आज्ञार्थ काय असणार आहे, एक प्रकारची ऑर्डर असणार आहे. पण ही ऑर्डर जर आपण इमोशन्स बदलले तर ही एक वेगळ्या प्रकारामध्ये सुद्धा ओळखली जाते. बघा, जसा आपला आवाजाचा टोन आहे त्या आवाजाच्या टोनमध्ये आपण एखादी गोष्ट जर फॉर एक्झाम्पल बघा, जसं मला दे, तर ते मला दे, आपला जो आवाजाचा टोन आहे तो जर आपण कमी जास्त प्रमाणामध्ये केला तर त्या आवाजाच्या टोनवरून त्या वाक्याचा काय होत असतो, अर्थ बदल होत असतो. म्हणजेच तुम्ही ऑर्डर करत आहात, कोणाला तरी आज्ञा देत आहात किंवा कोणाला तरी विनंती करत आहात, हे तुमच्या त्या आवाजाच्या टोनवरून लक्षात येत असतं. मग या ठिकाणी हे आज्ञार्थ क्रियापद आहे आणि यामध्ये सुद्धा प्रकार पडतात. ते कशा पद्धतीनं, तर बघा, ज्या क्रियापदाच्या रूपावरून, बघा क्रियापदाच्या रूपावरून आज्ञा, आशीर्वाद, प्रार्थना, विनंती, अनुमोदन किंवा उपदेश याचा बोध होतो तिथे म्हणायचं आज्ञार्थ क्रियापद. आता या ठिकाणी बघा, हा जो आशीर्वाद हा शब्द आहे तो योग्य लिहिलेला आहे की नाही, त्याची मात्रा र चा रफार हा योग्य आहे की नाही, हे तुम्ही आपल्या नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. ओके, बघा, तर हे जे आज्ञार्थ क्रियापद आहे त्याच्यामध्ये त्या क्रियापदाच्या रूपावरून काय काय कळणार आहे की ते आज्ञा असेल किंवा आशीर्वाद असेल किंवा प्रार्थना, विनंती, अनुमोदन असेल किंवा उपदेश असेल. जेव्हा अशा इमोशन्सचा, अशा टोनचा जेव्हा बोध होतो क्रियापदाच्या रूपावरून, तेथे ते काय असतं, आज्ञार्थ क्रियापद असतं. आता यामध्ये फॉर एक्झाम्पल पाहूयात, जसं की राजू अभ्यास कर, तर राजू अभ्यास कर, तर हे जे कर हे जे स्वरूप आहे, धातूचं मूळ रूप आलेलं आहे. मग हे जे मूळ रूप काय दर्शवित असतं? आज्ञा दर्शवित असतं. लक्षात ठेवायचं, कधी जेव्हा धातूचं मूळ रूप येतं, जे सुरुवातीला हे असो किंवा शेवटी हे असो, त्यामध्ये काय असणार आहे की एक प्रकारे ती एक प्रकारे क्रिया अशी आज्ञार्थी असणार आहे. ओके, मग दुसरं बघा की ईश्वर तुम्हाला दीर्घायु देवो, तर या ठिकाणी देवो हे काय आहे? देवाचं नाव नाही, देणे देवो असं झालेलं आहे, तिथे देण्याचं देवो झालेलं आहे. मग या ठिकाणी जे ईश्वर तुम्हाला दीर्घायु देवो या वाक्यातच काय आहे? एक प्रकारचं प्रेम आहे आणि ते प्रेम कोण्यातरी मोठ्या व्यक्तीकडून छोट्या व्यक्तीला देण्यात आलेलं आहे. मग तो जेव्हा अशा मोठ्या व्यक्तीकडून छोट्या व्यक्तीला देण्यात येतो, काय एक प्रकारच्या आज्ञामध्ये जेव्हा प्रेम असतं, आज्ञामध्ये प्रेम असतं, त्यावेळेस तिथे आशीर्वादाचं स्वरूप धारण करत असतं. ओके, मग ते प्रेम मोठ्याकडून छोट्याकडून आलेलं असतं. ओके, मोठ्याकडून छोट्याकडे आलेलं असतं. ओके, तर या ठिकाणी हा जो देवो क्रियापदाचं स्वरूप आहे तो काय करत आहे? एक प्रकारे आशीर्वाद दर्शवित आहे. तिसरं बघा, मी आत येऊ क्वेश्चन मार्क आहे. तर यामध्ये मी आत येऊ हे काय झालं? विचारणा झाली, अनुमोदन झालं. पण हे कसं आहे? रागेट आहे का? नाही, हे अनुमोदन आहे. अनुमोदन हे असं की प्रेमाने विचारणा झालेली आहे. मी आत येऊ, मी आत येऊ असं विचारलेलं आहे का? नाही. मी आत येऊ हे बघा, मी जेव्हा आपला आवाजाचा टोन व कमी जास्त होतोय त्या वाक्याचा अर्थसुद्धा बदलत असतो, हे लक्षात ठेवा इथे. तर या ठिकाणी मी आत येऊ हे काय आहे? एक प्रकारचं प्रेमाने विचारणा झाली, प्रेमाने विचार केला, प्रेमाने विचारलं म्हणून तिथे त्याला अनुमोदन असे म्हणतात. ओके, लक्षात आलं? तर येऊ हे काय झालेलं आहे? एक अनुमोदन क्रियापद आहे. बघा, हे पण आज्ञार्थ क्रियापदामध्ये येतं. जर यापैकी एखादं क्रियापद आलं तर हे सगळे क्रियापद आज्ञार्थ क्रियापदामध्ये येणार आहेत. मग डीपली जर कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये जर तुम्हाला विचारलं फक्त कर किंवा देऊ किंवा येऊ अशा पद्धतीने, आणि यामध्ये जर असे ऑप्शन असतील तर डीपली तुम्हाला हेही माहीत असायला हवं. ओके, नेक्स्ट उदाहरण बघा, देवा मला सुबुद्धी दे. देवा मला सुबुद्धी दे, तर हे दे हे काय आहे? एक प्रकारची प्रार्थना क्रियापद आहे, प्रार्थना क्रियापद. कारण भक्त आपल्या देवाला विनंती करत आहे, प्रेमाने आर्च करत आहे, प्रेमाने प्रेमाने इच्छा व्यक्त करत आहे. अशा इच्छेला बघा, आज्ञा तर आहे दे म्हणण्याची, पण ती इच्छा कशी आहे? प्रेमाची आहे. आणि ती पण कोणाकडून आहे? एका भक्ताकडून देवासाठी आहे. मग त्यामुळे ही जी आज्ञा आहे त्याचं स्वरूप कसं बदललेलं आहे? प्रार्थनेमध्ये बदललेलं आहे. ओके, तुम्ही एखादी गोष्ट सांगत आहात, ती तुम्ही कोणत्या पातळीवर उभं राहून सांगता, तुमचं सांगण्याची पद्धत कशी आहे, तुमच्या सांगण्याच्या रूपावरून ती ऑर्डर आहे की प्रेमाने सांगणार सांगता झालेली आहे किंवा कोणाला तरी अनुमोदन केलेलं आहे, विनंती केलेली आहे, हे तुमच्या बॉडी लँग्वेज, तुमच्या तुमच्या आवाजाच्या टोनवरून ह्या साऱ्या गोष्टींना लक्षात घेतलं जातं. बघा, हे सुद्धा काय येणार आहे? एक आज्ञार्थक क्रियापद आहे, पण इथे काय आहे? प्रार्थना आहे, कारण ती भक्ताने देवासाठी मागितलेली आहे. ओके, दुसरं बघा, मुलांनो नेहमी सत्य बोला, हे काय झालं? उपदेश झाला. तर या ठिकाणी बोला हे काय आहे? एक आज्ञार्थक क्रियापद आहे, पण ते एका आदर्श व्यक्तीकडून, एखाद्या शिक्षकाकडून जर हे एखाद्या विद्यार्थ्याला सांगणं झालं तर त्या आदर्शचा आदर्शाचं मॉडेल समोर ठेवूनच एक आपल्या विद्यार्थ्याला सुद्धा, आपल्या विद्यार्थ्याकडून सुद्धा ती काय असणार आहे, एक इच्छा असणार आहे की आपल्या विद्यार्थ्याने सुद्धा काय बोलावं? सत्य बोलावं. पण ते आज्ञेचं स्वरूप आहे का तिथे? नाही, तर तिथे एक उपदेश आहे, कारण तो एका आदरार्थी व्यक्तीनं सांगितलेल्या कोण दुसऱ्या व्यक्तीला सांगितलेला आहे, तो आदरार्थी आज्ञा आहे. ओके, पण हे सुद्धा काय येणार आहे? आज्ञार्थी क्रियापदामध्ये येणार आहे. ओके, नेक्स्ट बघा, त्याला तू हे सांगच. आता बघा, त्याला तू हे सांगच, त्याला तू हे सांगच, दोनही टोनिंगमध्ये कसा बदल आहे? दोन्ही टोनिंगमध्ये कसा बदल झाला? बघा, पहिला बदल बघू की त्याला तू हे सांगच, तर या टोनिंगमध्ये जर बघितलं, जर सांगणाऱ्या व्यक्तीनं जर सांगितलं तर त्याला मार पडेल अशी ही टोन असते. आणि तू दुसरं काय आहे, त्याला तू हे सांग, त्याला तू हे सांगच, ही झाली विनंती. पण अर्थ कसा बदलला? आवाजाच्या टोनिंगवरून. आणि आवाजाचा टोन काय असतो? त्या वाक्याचा अर्थ बदलत असतो. तसेच सांगणारा कोण आहे आणि कशा पद्धतीने सांगत आहे हेही इथं मॅटर करतं. मग या ठिकाणी त्याला तू हे सांगच हे काय आहे? एक प्रकारची विनंती आहे, रिक्वेस्ट आहे. ओके, हे कोणीही करू शकतं, मोठा लहानाला करू शकतो, लहाना मोठ्याला करू शकतो, समवयस्क करू शकतो. ओके, मग ही विनंती कोणीही करू शकतो. उपदेश कोणीतरी आदरार्थी व्यक्ती करू शकतो. प्रार्थना एक भक्त आपल्या देवासाठी करू शकतो, भक्त आपल्या कोणीतरी मोठ्या व्यक्तीसाठी करू शकतो.
अनुमोदन कोणीही करू शकतं, छोटा मोठा आणि कोणालाही करू शकतो. प्रेमाने विचारणा केली तेथे अनुमोदन असतं. आशीर्वाद आहे, आशीर्वाद आशीर्वाद आपल्याला माहिती आहे की आपले मोठेच लहानांना देत असतात, पण जर तुमची तुम्ही लहान असूनही तुमच्या मनातून जर चांगली भावना कोणासाठी निघत असेल तर तेही एक प्रकारचा आशीर्वादच असतो. ओके. आज्ञा तर डायरेक्ट काय असतं, डायरेक्ट सांगितलेलं असतं की तू हे कर. ओके. त्याच्यामुळे हे जे आज्ञा, आशीर्वाद, अनुमोदन, प्रार्थना, उपदेश, विनंती हे प्रकार सारे कशामध्ये येतात, आज्ञार्थ क्रियापदामध्ये येतात. अशा आज्ञेच्या शब्दाला जेव्हा प्रेमामध्ये, भक्ताच्या वात्सल्यामध्ये किंवा प्रेमाने विचारणा केली किंवा एका आदरार्थी व्यक्तीने सांगता केली लहान्या व्यक्तीला, तर त्या स्वरूपावरून त्याचं हे विनंती, उपदेश, प्रार्थना, आशीर्वाद आणि आज्ञा या स्वरूपामध्ये बदल होत असतो. त्यामुळे लक्षात घ्या की हे जे हे जे पॉईंट्स आहेत हे डीपली पॉईंट्स आहेत. आणि आज्ञार्थ क्रियापद तुम्हाला लक्षात ठेवायचं की हे जसं कर, देवो, येऊ, दे, बोला, सांगच हे जे क्रियापद आहेत हे आज्ञार्थी क्रियापदामध्ये येतात ढोबळमानाने. आणि जर डीपली क्वेश्चन विचारले तर तुम्हाला या गोष्टींचाही अर्थ माहीत असणं गरजेचं आहे. तिथे प्रार्थना केलेली आहे, उपदेश केलेला आहे, अनुमोदन केलेलं आहे की आशीर्वाद दिलेला आहे, तर या साऱ्या गोष्टींचीही माहिती असणं गरजेचं आहे. ओके, I hope तुम्हाला हा टॉपिक, हा पॉईंट समजलेला असेल. या पॉईंटमध्ये काही डाऊट असेल, काही समजलं नसेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ओके, आणि यामध्ये काही राहून गेला असेल तर तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. विद्यार्थ क्रियापद. मग हे विद्यार्थ क्रियापद काय आहे, तर क्रियापदाचं रूप असं असणार आहे. त्या क्रियापदाच्या रूपावरून काय काय कळणार आहे, कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा इत्यादी गोष्टींचा आपल्याला काय होणार आहे, बोध होणार आहे. यामध्येही तेच कन्सेप्ट होते की आज्ञार्थमध्ये आपल्याला काय काय कन्सेप्ट, आज्ञार्थ क्रियापदामध्ये आपल्याला कोणकोणते इमोशन्स कळणार होते, आज्ञा, आशीर्वाद, प्रार्थना, विनंती, अनुमोदन, उपदेश इत्यादी भावनांचा आपल्याला तिथे आज्ञार्थ क्रियापदामधून बोध होणार होता, समजणार होतं. तर विद्यार्थ क्रियापदामधून काय काय समजणार आहे, ते इमोशन्स आहेत, पण ते कसे आहेत, कर्तव्याचा आहे, शक्यता आहे, शक्यता असेल तर अशक्यताही असेल तिथे, योग्यता असेल मग ती व्यक्तीची असो की वस्तूची असो, इच्छा असेल कोणाचीही असो, व्यक्ती, वस्तू, प्राणी कोणाचीही इच्छा असो, मग अशा क्रियापदाच्या रूपावरून तेव्हा अशा इमोशन्सचा बोध होतो, समजतो. त्या त्या ठिकाणी ते क्रियापद काय असतं, विद्यार्थ क्रियापद असतं. तर या ठिकाणी फॉर एक्झाम्पल बघा, जसं की अंगी धैर्य असणाऱ्यांनीच हे करावे, करावे, तर ही काय झाली, एक प्रकारची योग्यता झाली. कारण ती स्वतःमध्ये योग्यता काय असते, ती स्वतःमध्ये असते काहीतरी करण्याची. धैर्य असेल तर तो काहीही करू शकतो, ही त्या व्यक्तीची योग्यता झाली. मग या ठिकाणी करावे हे काय झालं, एक प्रकारे योग्यता झाली, कॅपॅबिलिटी, ॲबिलिटी झाली. ओके, दुसरं बघा, तो कदाचित बागेत असावा. तर या ठिकाणी असावा हे काय झालं, एक प्रकारचं तर्क झालं, कारण शक्यता अशक्यता दाखवली जाते या ठिकाणी. तो कदाचित बागेत असावा, कदाचित या स्वरूपावरून लक्षात घ्यायचं की ती एक शक्यताही असेल, अशक्यताही असेल, कारण माहिती कन्फर्म माहीत नाही की तो व्यक्ती तिथे आहे की नाही ते. ओके, मग या शब्दावरून लक्षात घ्यायचं की असावा आहे काय, बघा लक्षात घ्या इथे वाक्यामध्ये असे काही हिंट्स असतातच की तुम्हाला त्या वाक्यावरून ते कळणारच आहे की ते एक प्रकारे तर्क असेल, योग्यता असेल की विनंती असेल की इच्छा असेल. ओके, तुम्हाला ते हिंट माहीत करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी असावा हे काय झालं, तर्क झाला. नेक्स्ट बघा, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. तर या ठिकाणी जो असावा हे जे क्रियापद आहे हे काय आहे, एक इच्छा दर्शविणारं आहे. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, कोण्याही व्यक्तीचा इच्छा असू शकते, लहानापासून मोठ्यापर्यंत, कारण सर्वांना चॉकलेट्स आवडतात. ओके, तर ही काय झाली, एक प्रकारची इच्छा झाली. नेक्स्ट बघा, कृपया रांगेत उभे राहा. तर या ठिकाणी राहा हे जे क्रियापद आहे हे एक विनंतीचं काम करतं. केवळ रांगेत उभे राहा, तर या ठिकाणी या ठिकाणी जो राहा असेल तर तो काय होणार आहे, आज्ञार्थ झाला असता. पण वाक्यामध्ये कृपया आले आहे. ओके, कृपया आलं, प्लीज आलं, तर या ठिकाणी वाक्यामध्ये कृपया आलं म्हणून ते आज्ञासुद्धा काय झाली, विनंतीमध्ये कन्वर्ट झाली. मग अशी जो राहा हे क्रियापद आहे ही विनंती एक प्रकारे विद्यार्थ क्रियापदामध्ये दर्शविलं जातं. ओके, नेक्स्ट बघा, असे काव्य कुसुमाग्रजांनीच लिहावे, एक प्रकारची योग्यता. जे व्यक्तीमध्ये करण्याची धमक असते ती एखाद्या व्यक्तीमध्येच असते, ती सर्वांमध्ये नसते. मग जे काव्य आहे ते कुसुमाग्रजांनीच करावे, कारण त्यांच्यासारखी योग्यता ही त्यांच्याजवळच आहे. जी क्रिएटिव्हिटी आहे शब्दांची ती त्यांच्या त्यांच्याजवळच आहे, म्हणून जी योग्यता आहे ती त्याच व्यक्तीमध्ये असते. मग हे जे लिहावे हे काय आहे, हे एक प्रकारची योग्यता दर्शवितं. ओके, नेक्स्ट बघा, आता युद्ध थांबावे इच्छा आहे. ओके, लक्षात घ्या, थांबावे हे क्रियापद एक प्रकारची इच्छा दर्शवितं व्यक्तीची.
नेक्स्ट आहे, मुलांनी शिस्त पाळावी हे कर्तव्य आहे. पाळावी हे क्रियापद कर्तव्य दर्शवितं, म्हणजे मुलाकडून योग्य असे अपेक्षित वर्तन दर्शविलं जातं. मुलाकडूनच काय, कोणत्याही व्यक्तीकडून जेव्हा योग्य युनिव्हर्सल ट्रूथ, युनिव्हर्सल बिहेवियर जेव्हा आपण अपेक्षित करत असतो, ते एक प्रत्येक व्यक्तीचं काय असतं, कर्तव्य असतं, ते कोणतंही असो मग. ओके, तर या ठिकाणी बघा, जे विद्यार्थ क्रियापद आहे याचं एक हिंट तुम्हाला लक्षात आली का? लक्षात आली असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायची, कारण बघा आता मी ते सांगणारच आहे, पण या अगोदर तुमच्या लक्षात आली असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर या ठिकाणी बघा, करावे, असावा, असावा, राहा, आ प्रत्यय, लिहावे, थांबावे, पाळावी. तर या ठिकाणी जो विद्यार्थ क्रियापद आहे त्या विद्यार्थ क्रियापदामध्ये एक हिंट आपल्याला मिळते. त्याच्यामध्ये काय असतं, तुला कोणते प्रत्यय लागतात, वा, वी, वे, अजून कोणता आहे, वा, वी, वे. धातूला वा, वी, वे यापैकी एखादा प्रत्यय लागून जेव्हा धातूला येतो तेव्हा ते क्रियापद वाक्यामध्ये कशाचं काम करतं, एक ॲज अ विद्यार्थ क्रियापद म्हणून काम करतं. या विद्यार्थ क्रियापदामध्ये सुद्धा काय आहे, योग्यता, तर्क, इच्छा, विनंती असे कर्तव्य अशा पद्धतीचे इमोशन्स दाखवलेले असतात त्या क्रियेच्या शब्दावरून. आणि अशा क्रियेच्या शब्दाला कोण कोणते प्रत्यय लागून येतात, वा, वी, वे. ही एक स्मॉल ट्रिक झाली. ओके, I hope तुम्हाला हे पॉईंट समजलेला असेल असं मी अपेक्षा ठेवते. यामध्ये काही डाऊट असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. आणि अशा हे माहितीपर व्हिडिओज अशा विद्यार्थ्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे की जी ही माहिती त्या व्यक्ती विद्यार्थ्याला माहीत असावी असं तुम्हाला वाटत असेल तर नक्की हा व्हिडिओ त्या विद्यार्थ्याला शेअर करा. आणि हो, आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.